गाठला कळस भाजपाचे उमेदवार सुधीर मुंगटीवार यांचे बहीण भावाच्या पवित्र नात्याला कलंकित करणारे जाहीर सभेत अशील वक्तव्य लोकसभा निवडणूक मतदानाची तारीख जसजशी जवळ येत आहे तसतसा प्रचाराच्या रणधुमाळीचा वेग वाढतो आहे स्टार प्रचारकांच्या उपस्थितीत उमेदवार आपली बाजू आपल्या पक्षाचा अजेंडा जनतेसमोर मांडताना दिसते आहे पूर्वी प्रचार करताना उमेदवार प्रतिस्पर्धी उमेदवारांना मान सन्मान राखत त्यातही महिला प्रतिस्पर्धी उमेदवार असेल तर बोलताना शब्दाची जे भान ठेवत सामाजिक भान राखत परंतु हल्ली अलीकडे उमेदवार मात्र या क्षेत्राचा विकास कसा करणार यावर न बोलता वैयक्तिक टीका टिप्पणी करत असून बेताल वक्तव्याचे स्वतःचीच कोंडी करून घेत असल्याचे चित्र पाहण्यास मिळत आहे सांगायचे म्हणजे नुकतीच चंद्रपूर लोकसभा क्षेत्राचे भाजपाचे उमेदवार सुधीर मुंगटीवार यांची जिल्ह्यातील येथे प्रधानमंत्री मोदी यांच्या उपस्थितीत जाहीर सभा संपन्न झाली यात मुंगटीवारांनी काँग्रेस पक्षावर आपल्या आक्रोशपूर्ण वाणीतून शाब्दिक हल्ला चढविताना बहीण भावाच्या पवित्र नात्याला कलंकित करणारे वक्तव्य केले यामुळे अखिल महिला वर्गात तीव्र पडसाद उमटले या वादग्रस्त वक्तव्यामुळे महिलांमध्ये रोष व्यक्त करण्यात येत आहे या संतापजनक वक्तव्याचा धाका पकडून शहरातील महिलांनी उपविभागीय अधिकारी वरोरा यांना निवेदन सादर करीत भाजपाचे उमेदवार सुधीर मुंगटीवार यांचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करून कारवाईची मागणी केली आहे यावेळी निवेदन देताना माजी नगरसेविका प्रतिमा जोगी लता हिवरकर दीपा पारेलवार विलास टिपले राजेश महाजन सोनम टेकाम आदी उपस्थित होते एका सक्या भावागा, सक्या सोबत कपडे एका खाटेवर हे काँग्रेस वागे देशाचे तुकडे तुकडे करण्याची भाषा करण्याची काँग्रेस वागे चंद्रपूरला मोदीजींची सभा होती त्यात सुधीर भाऊ मुनगंटीवार Uh, यांनी सभेला ते संबोधित करत होते तर त्या सभेमध्ये बोलताना त्यांनी काँग्रेस पक्षाविषयी अतिशय अतिशय घाणेरडे असे म्हणजे अश्लील असे उच्चार काढले आणि ते पवित्र नात्याबद्दल बहीण भावाच्या पवित्र नात्याबद्दल ते बोलले की म्हणजे मी तर बोलू शकत नाही आणि सांगू पण शकत नाही की ते काय बोलले पण हे सर्वांना माहिती आहे की ते काय बोलले तर या शब्दांचा आम्ही सर्व महिला जाहीर निषेध करतो आणि आमच्या मॅडम प्रतिभाताई धानोरकर यांना सारखं ते म्हणजे कुठल्या ना कुठल्या याच्यातनं मागे खेचण्याचा प्रयत्न करतात त्यांना डावलण्याचा प्रयत्न करतात आणि सीट मिळाल्यापासनं सारखे ते मॅडमच्या अगदी मागे लागलेले आहेत आणि मॅडमच्या अश्रूवर बोलतात कधी कुठल्या विषयावर बोलतात आणि मला तर आता त्यांच्या या वक्तव्यावरून असं वाटायला लागलेलं ला आहे की पराभवाच्या भीतीने त्यांचं मानसिक संतुलन हे बिघडलेलं आहे मला पूर्णपणे अशी जाणीव झालेली आहे की ते पायाखालून जमीन त्यांची घसरलेली आहे आणि एका महिलेला ते घाबरत आहेत आणि त्यांचे हे जे, जे, जे अतिशे, अतिशे उच्चार आहेत हे अतिशय अतिशय घानेडे उच्चार ते बोलले काल म्हणजे संस्कृतीला शोभणारे हे उच्चार नव्हते कारण ते स्वतः तेहतीस वर्षाचं त्यांचं राजकारण आहे तेहत्तीस वर्षाच्या राजकारणात ते, वर्षा राज ते, वर्षा राज ते आमदार झाले चार वेळा ते आमदार झाले मंत्री झाले वनमंत्री झाले आणि एक सुसंस्कृत माणूस अशा भाषेत बोलतो याचं आम्हाला नवल वाटते अरे बोला ना पक्ष पक्षाची विरोध असतो पण अशा पद्धतीचं बोलणं तिथे महिलासुद्धा उपस्थित होत्या त्या महिलांना काय वाटलं असेल आणि स्वतः सुधीर भावना का बहीण नसेल का सुधीर भाऊला बहीण नसेल की काय बोलायचं भावाच्या नात्याबद्दल इतकं घाणेरडे उच्चार आणि इतक्या उच्च पदावर गेलेला माणूस अरे तो काय लायकीचा माणूस आहे का मग या पदासाठी लोकसभा बनियारणीसाठी ते खासदारकीसाठी लढत आहेत नाही बिलकुल नाही आमच्या महिला याला निषेध करत आहे आणि त्यांना माफी मागावी लागेल ला आमच्या पक्षाला राजीव गांधींना आणि आमच्या नेत्या सोनिया गांधींना त्यांना माफी मागावी लागेल आणि आमच्या सर्व महिलांकडून आज आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि निवडणूक आयोगाकडून आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो आ... खरं तर सुधीर भाऊ मुनगंटीवार यांना मी सुसंस्कृत एक आपल्या राज्यातले एक सुसंस्कृत आमदार लोकप्रतिनिधी म्हणून समजत होतो एक मंत्री म्हणून समजत होतो सांस्कृतिक खात्याचे ते मंत्री आहे परंतु कालचं चंद्रपूर येथील नरेंद्र मोदी यांच्या सभेतील जे वक्तव्य आहे ते पाहून खरोखरच खूपच जोरदार धक्का बसला तो व्हिडिओ पाहून तो व्हिडिओ आपण पूर्ण पाहू शकत नाही मी पहिले तो व्हिडिओ फेसबुकवर टाकायचा प्रयत्न केला मग नंतर मी डिलीट केला कारण एवढ्या अश्लाघ्य भाषेत सुधीर भाऊ बोलतील असं मला कधीच वाटलं नाही खरोखरच सुधीर भाऊला नेमकं काय झालं आहे आत्ताच राजूभाऊ बोलले की ते कधी उमेदवारांच्या आमच्या उमेदवार प्रतिभाताई धानूरकर यांच्या अश्रूवर बोलतात कधी त्यांना जेलवर टाकण्याबद्दल बोलतात आणि काल तर त्यांनी सी सीमा पार करून इतक्या साऱ्या महिलांच्या देखत त्यांची जीभ अशा शब्दांबद्दल कशी चालली याचंच खूप आश्चर्य वाटते या घटनेचा जेवढा निषेध करावा तेवढा कमी आहे मी सुधीर भाऊच्या या वक्तव्याचा तीव्र शब्द निषे निषेध व्यक्त करतो प्रतिनिधी हितेश राजणहिरे परोरा जिल्ह्याच्या